उठण्याचा नाजूक सुगंध घेऊन आली आज पहिली पहाट, पणतीतल्या दिव्याच्या तेजाने उजळेल आयुष्याची वाट. नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. लक्ष्मीचा सहवास आपल्या घरी नित्य राहावा, नेहमी चांगल्या मार्गाने लक्ष्मी प्राप्ती होवो, लक्ष्मीपूजनाचे भाग्य आपल्याला नेहमीच लाभो. घरची लक्ष्मी प्रसन्न तर सारे घर प्रसन्न. लक्ष्मीपूजनाच्या तुम्हा सर्वांना अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर सकाळी पहाटे लवकर उठून घराची स्वच्छता केली, त्यानंतर आंघोळ वगैरे करून घेतली. अगदी सुंदर दिवसाची अगदी सुंदर अशी देवपूजा करून सुरुवात केली. बाहेरच्या दरवाजामध्ये देखील दिवे वगैरे लावून घेतले, तुळशीची पूजा करून घेतली, तुळशीपाशी दिवा वगैरे सर्व काही लावून घेतला. छोटीशी रांगोळी काढून घेतली होती, कारण दुपारनंतर मला रांगोळी काढायचीच होती. आज आहे लक्ष्मीपूजन, तर पुरणपोळीचा स्वयंपाक हा नेहमीच केला जातो, म्हणजे आमच्याकडे तरी पुरणपोळी ही लक्ष्मीपूजनाला केलीच जाते. तर घरातली सर्व काही कामं आवरून घेतली, स्वच्छता वगैरे करून घेतली, कपडे भांडे हे जे काही सकाळचं जेवण झाल्यानंतर होतं ते सर्व काही आवरून घेतलं. त्यानंतर पुरण वगैरे टाकलं आणि पुरण छान बनवून झालं की एक एक पदार्थ साईड बाय साईड चालूच होतात. तर शेवटी मी इथं पुरणपोळ्या बनवायला घेतलेल्या होत्या. आज मी बनवलेल्या होत्या पुरणपोळ्या मुगाच्या. पुरणपोळीचा शॉर्ट व्हिडिओ बनवताना माझ्याकडून ती फुटली आणि जी छान अशी पुरणपोळी फुगलेली होती ती पूर्णपणे चपटी झाली. तर असो, अगदी छान अशा पुरणपोळ्या इथं बनवायचं चालूच आहे. शेवटी आता पुरणपोळी बनवत होते, बाकी जे काही होतं ते सर्व काही बनवून झालेलं होतं, ते मी तुम्हाला पुढं दाखवणारच आहे. तर मी पुरणपोळी बनवताना त्यामध्ये म्हणजे कणिक भिजवताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकते, त्यामुळे अगदी मस्त अशा थोड्याशा पिवळसर येतात आणि दिसायला देखील छान, त्याचबरोबर चव देखील अगदी छान अशी लागते. आणि थोडंसं तेल देखील टाकायचं कणिक मळताना, त्याच्यामुळं चपात्या किंवा पोळ्या या सर्व अशा मौसूद बनतात. तर इथं आता सर्व पुरणपोळ्या बनवून वगैरे घेतल्या आणि हा जो कोपरा आहे तो पूर्ण आजच्या स्वयंपाकाचाच आहे. तर इथं मुगाची भजी बनवून घेतली, गुळवणी, भात, आमटी आणि पुरणपोळ्या, त्याचबरोबर तळण वगैरे हे जे काही सर्व होतं ते एका कोपऱ्यामध्ये आता सर्व बनवून ठेवलेलं होतं. कारण स्वयंपाक माझा दरवर्षीपेक्षा यावर्षी लवकर झालेला होता आणि मला जो काही कामाचा लोड आहे तो थोडासा कमी असा जाणवत होता. इथं आता तळण वगैरे तळलेलं एका पिशवीमध्ये ठेवलं. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की भांडी हे खूप जास्त पडतातच. त्या अगोदरच मी एक जाळी घासून घेतलेली होती, परंतु सर्व भांडी घासून घेतली. दुपारचे तीन वाजता माझा स्वयंपाक भांडी सर्व काही झालेलं होतं. किचन वाटा वगैरे स्वच्छ करून घेतला. आहोंनी आज छान असे इथं हार घेऊन आलेले होते, कारण फुलं न आणता त्यांनी हार आणला तर मला म्हणजे खूप जास्त बरं वाटलं, कारण फुलं आणले असती तर मलाच त्या माळा बनवाव्या लागल्या असत्या. तर आणलेले हार आता मी ॲडजस्ट करून त्याची छान असे इथं दाराला तोरण लावून घेतलं. गाड्यांना देखील मीच बांधून आले, कारण आहोंचं थोडंसं काम होतं.
त्यानंतर मी चार वाजता इथं छान अशी मला जमते त्या पद्धतीने रांगोळी काढून घेतली. मी यूट्यूबला पाहूनच काढलेली होती. मला तेवढ्या खास अशा रांगोळ्या जमत नाहीत, परंतु आवड आहे त्यामुळे मी काढत असते. त्याचबरोबर हे जे पाऊल आहेत ना लक्ष्मीचे, ते देखील सर्वच बाजूने काढून घेतले. आणि सकाळी काढलेली छोटीशी रांगोळी त्यावरतीच थोडीशी पिवळ्या कलरची रांगोळीचे जे पाऊल आहेत ना त्यावरती काढले, त्यामुळे ते आणखीनच छान असा कोपरा दिसायला लागला. त्याचबरोबर एक पट्टी आहे तर त्याने दाराच्या समोर देखील छान अशी रांगोळी काढून घेतली. त्यानंतर फटाके खाली घेऊन जायचे होते, ते लाईनमध्ये पिलूने लावून ठेवलेले होते. त्यानंतर खाली घेऊन जाण्यासाठी पूजेचं ताट तयार करून ठेवलं आणि पूजेची मांडणी वगैरे सर्व काही करून घेतलेली होती. आणि तेवढ्यात आमची लाईट गेली, कारण पावसाचं वातावरण खूप जास्त झालेलं होतं. आहोंचं म्हणणं होतं की आपण लगेच पूजा करून घेऊया आणि माझं म्हणणं होतं की थांबा थोडा वेळ लाईट येईल, परंतु लाईट काय येता येईना. त्यानंतर मग मी विचार केला की चला आपण लाईट नाही, आमच्याकडे एक चार्जिंगचा बल्ब आहे, त्यामुळे किचनमध्ये बऱ्यापैकी उजेड होता. तर पूजा मांडून घेतलेलीच होती, तर म्हटलं चला आपण पूजा वगैरे छान करून घेऊया. तर इथं मी दिवे लावून घेत होते आणि बाहेरची रांगोळी जी काढलेली होती ना तिथं मी दिवे ठेवत होते. तर हे दिवे ठेवण्याच्या वेळेस इतका भयानक पाऊस येत होता की अचानक पाऊस आला आणि पूर्ण मूड खराब झाला. कारण आठ दिवसापासून जी काही तयारी वगैरे केलेली होती ती सर्व म्हणजे वायाला गेली असं वाटत होतं, कारण सर्व खिडक्या वगैरे खराब झाल्या. अचानक पाऊस एवढा जोरजोरात येत होता, एवढी छान अशी रांगोळी काढलेली होती, ते सर्व काही म्हणजे गेल्यातच जमा होतं. तर तुळशीपासला दिवा इथं चालू होता आणि त्यामुळे गॅलरीमध्ये छान असा प्रकाश, म्हणजे अंधारामध्ये प्रकाश वाट पाहतोय असं काहीतरी आहे ना, अगदी त्याच पद्धतीने होत होतं. बाहेर देखील दिवे छान चालूच होते, परंतु पाऊस येऊन गेलेला होता आणि त्यामुळे सर्व काही पाणी पाणी झालेलं होतं. माझा पिलूचा म्हणजे सर्व मूड खराब झालेला होता, कारण पिलूला फटाके खूप जास्त वाजवायचे होते आणि पाऊस आल्यानंतर ते वाजवता येणार नव्हते, याच्या टेन्शनमध्ये तो होता. आणि अहोंना तर घाईच होती की आपण लगेचच पूजा करून घेऊया. इथं छान असे दिवे वगैरे सर्व प्रज्वलित केले आणि पूजा मांडणी अगदी मस्त अशी करून घेतलेली होती मी. अंधारामध्ये हा जो दिव्यांचा प्रकाश आहे ना तो खूप जास्त असा लख्ख पडलेला होता आणि पूजा अतिशय सुंदर अशी दिसत होती. तर पहिली गणपती बाप्पांची आरती करून घेतली, त्यानंतर लक्ष्मी मातेची आरती करून घेतली आणि इथं जे काही मी सर्व पदार्थ बनवलेले होते ते देखील ठेवले. पुरणपोळीचा स्वयंपाक बनवलेला होता त्याचं एक ताट सजवून ठेवलेलं होतं. त्याचबरोबर लक्ष्मी वगैरे पूजून ठेवली, पाच धान्यांच्या राशी आहेत त्या देखील ठेवलेल्या होत्या. आरती वगैरे चालू असतानाच मध्येच लाईट आली आणि मग पिलूला छान वाटत होतं, कारण त्याला फटाके वाजवायचे होते यासाठी. आणि माझं टेन्शन वेगळंच, पिलूचं टेन्शन वेगळंच. म्हणजे पूजा इतकी छान मांडली आणि पाऊस आला, लाईट गेली, गरम होत होतं. या सर्व गोष्टींचा बऱ्यापैकी ताण होता. लाईट ये जा करतच होती, म्हणजे ती आल्यानंतर पूर्णपणे राहीलच याची अजिबात शाश्वती नव्हती, कारण खूप जोरजोरात पाऊस येऊन गेलेला होता. घरातील अगदी छान अशी पूजा मांडणी करून घेतली आणि त्यानंतर आम्ही आरती वगैरे करून दर्शन वगैरे घेतलं आणि फोटोशूट चालूच होतं. तेव्हा मी जे वॅक्सचे दिवेचं जे माझ्याकडे उरले आहे ना त्यावरती ठेवून छान असं ताट सजवलेलं होतं. ते ताट उचललं आणि मला थोडंसं ते दिव्यातलं तेलही भाजलं. त्याचबरोबर माझी नवीन साडी त्यावरती देखील ते मेण वगैरे सांडून गेलं. माझा म्हणजे मूड पूर्णपणे खराब झाला त्यावेळेस. तर अक्षरशः मला खाली जाण्याची देखील इच्छा नव्हती, परंतु गाडीची पूजा करायची होती. आहोंचा आणि पिलूचा जास्त हट्ट होता की तू चल खाली. तर गाडीची पूजा केल्यानंतर मला वरती यायचं होतं, परंतु पिलू आणि आहोंचं म्हणणं होतं की थांब जरा वेळासाठी. तर त्यांनी छान असे फटाके वगैरे वाजवले. मी देखील एक दोन सुरसुऱ्या वाजवल्या, परंतु हाताला भाजलेलं होतं त्यामुळे माझ्या हाताची खूप जास्त आग होत होती. परंतु आहोंच्या आणि पिलूच्या आनंदासाठी मला तिथंच थांबावं लागलं. दुसऱ्या दिवशी गावाला जायचं त्यासाठी बॅग देखील पॅक करायची होती, परंतु मी जे काही साहित्य काढून ठेवलेलं होतं पाटीमध्ये फक्त ते भरायचं होतं. त्यासाठी मग जास्त घाई गडबड न करता मी आहोंसाठी आणि पिलूसाठी खालीच थांबले. बराच वेळ गेल्यानंतर लाईट काही आलेलीच नव्हती. थोड्या वेळासाठी आली, पुन्हा लाईट गेली. तर यांचं फटाके वाजवायचं काही संपता संपेना. आहोंना म्हटलं चला वरती, कारण जेवणं वगैरे बाकी होती. जेवण झाल्यानंतर मला भांडी वगैरे देखील घासायची होती. तर ही जी सणासुदीची घाई असते ना ती खरंच खूप जास्त असते आणि त्यानंतर उद्याच्या दिवशी लगेचच गावाला जायचं, यामुळे माझी तर दमछाक होते. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.